वाईट दिवसात तुमची मजा सगळ्यांनीच घेतली असेल, पण लक्षात ठेवा, चांगले दिवस यायला वेळ लागत नाही. आपल्या लोकांना ओळखण्यासाठी चांगली वेळ ही आपल्यावर आलेली वाईट वेळ असते. वेळेची किंमत ही पैशांपेक्षा जास्त आहे, कारण गेलेले पैसे आपण कमवू शकतो, पण गेलेली वेळ आपल्याला काही केल्या कमवता येत नाही. वेळ खूप जखमा देते, म्हणूनच घड्याळात फूल नाही तर काटेच असतात. नात्याला जपण्यासाठी वेळ काढत राहा, नाहीतर जवळच्या माणसासाठी वेळ काढायला जाल आणि ते नातंच राहिलेलं नसेल. आपलेपणा सर्वच दाखवतात, पण आपले कोण ही आलेली वेळच दाखवते. वेळेवर झालेल्या गोष्टी या बऱ्या असतात, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निसटून जातात. कितीही पैसा कमवला तरी वेळ परत कमवता येत नाही, त्यामुळे वेळेला महत्त्व द्या. मला वेळ नाही असं म्हणणारे कधीही आपली प्रगती करू शकत नाही. वेळेची किंमत जाणाल तर तो तुमची किंमत जाणेल. Like, comment, share, subscribe please.